आज आपण पौष्टिक आणि हेल्दी असं snacks पाहणार आहोत आणि तेही गव्हाच्या पिठापासून तयार होणारं झटपट हे snacks तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. सर्व विचारतील कसं बनवणं, एवढंच चविष्ट लागतं आणि बनवायला हे अगदी सोपं आहे. घरातील साहित्यामध्ये तयार होतं, त्यामुळे तुम्ही झटपट बनवू शकता. नेहमी नेहमी तोच snacks खाऊन जर कंटाळा आला असेल तर थोडंसं वेगळ्या पद्धतीने हा snacks एकदा बनवून बघा, खूपच चविष्ट लागतो. दिसायला बघ किती सुंदर आहे, एकदम मस्त टम्म फुगलेलं असं हे snacks आहे. तर त्यासाठी आपण एका बाउलमध्ये 1 cup गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण रेग्युलर पोळ्यांसाठी वापरतो ते. आणि यामध्ये अगदी पाव चमचा एवढा हळद घातली आहे. आता थोडंसं आपण पाणी घालून घालून थोडं आपण हे पीठ मळून घेणार आहोत. थोडं सॉफ्ट असं आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर अगदी मस्त असा गोळा हा तुम्ही मळून घेऊ शकता किंवा जर तुमच्याकडे पोळीचं पीठ उरलं असेल तर तेही वापरू शकता, त्यानेही आपण हे snacks बनवू शकतो. तर मी हे फ्रेश पीठ मळून घेते आहे. तर अगदी मस्त असं मऊसूद असं पीठ होईपर्यंत आपल्याला ना हे मळून घ्यायचं आहे. तर बघा पीठ आपलं मस्त मळून झालेलं, एकदम सॉफ्ट असं मळून झालेलं आहे. तर अगदी आता थोडंसं तेल लावून आपण परत 1 मिनिटभर आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा पोळी लाटू तेव्हा चिकटणार नाही म्हणून थोडंसं तेल घालायचं आहे. आता हे पीठ आपण व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. बघा तेल लावून चांगलं असं पीठ मळून घेतलेलं आहे. पिठाचा गोळा आपला हा तयार झालेला आहे. एकदम मस्त असा गोल असा चपटा बॉल बनवून घेतलेला आहे. त्याला सुकं पीठ लावून आपण ह्याची पोळी लाटून घेणार आहोत. तर एकदम मस्त गोल अशी पोळी लाटून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे पीठ उरलेलं असेल पोळीचं तर तुम्ही ही झटपट बनवू शकता. तर हे बघा आपण ही पोळी लाटून घेतलेली, एकदम मोठ्या साईजची पोळी लाटून घेतलेली आहे एकच. आता कितपत जाडीची पाहिजे बघा, इतपत जाडीची अशी आपल्याला पोळी पाहिजे. रेग्युलर पोळीपेक्षा आपण थोडी जाडी लाटून घेतलेली. आता एखादा ग्लास किंवा कटर वगैरे असेल त्याने छोट्या छोट्या पुऱ्या तुम्ही अशा कट करून घ्या. या पद्धतीने अगदी छोट्या छोट्या अशा मी पुऱ्या कट करून घेते आणि जे एक्स्ट्रा साईडचा पार्ट्स राहील त्यालाही तुम्ही परत लाटून अशा पुऱ्या करून घेऊ शकता. तर आपल्या ह्या पुऱ्या तयार आहेत, आपण ह्याला शेकून घेणार आहोत. तर पॅन ठेवला आहे मी गॅसवरती आणि सर्व पुऱ्या आपण थोड्या थोड्या गॅसवर तव्यावरती ठेवून आपण ह्या मस्त असं दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेणार आहोत. गॅस एकदम लो टू मीडियमवरती ठेवायची आणि मस्त आतून व्यवस्थित शेकेपर्यंत भाजून घ्यायची आहे. थोड्या थोड्या वेळाने पलटून आपण मस्त हे भाजून घ्यायचे, थोडंसं वरती स्पॉट येईपर्यंत, म्हणजे पोळी व्यवस्थित ज्या पुऱ्या आहेत त्या भाजल्या जातील. तर बघा एका साईडने व्यवस्थित थोडंसं भाजल्यानंतर थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे आपल्याला ह्या पुऱ्या फुलल्या पाहिजेत, कारण फुललेला असल्यामुळे snacks आपला एकदम मस्त असा फुललेला होणार आहे. त्यामुळे असं थोडंसं प्रेस केलं ना की दुसऱ्या वेळेस पलटतो तेव्हा ते छान फुलतात. बघा आता तुम्हाला दिसेलच किती आपल्या पोळ्या मस्त अशा पुऱ्या बघा किती मस्त अशा फुलल्या आहेत. व्यवस्थित सर्व अशी पुरी टम्म अशी फुगलेली आहे, बिना फ्राय केल्या ही पुऱ्या किती छान फुलतायत बघा. तर आता हे आपण काढून घेऊ. थोडं तोपर्यंत आपल्या पुऱ्या ज्या तयार आहेत त्या साईडला ठेवू आणि आपण यासाठी लागणारं बॅटर बनवून घेऊ. तशा टम्म फुगलेल्या असल्यामुळे आपलं snacks एकदम मस्त असं फुललेलं होणार आहे. आता आपण बॅटर बनवून घेणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये मी अर्धा कप बेसन घेतलेला आहे. सोबतच यामध्ये चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि थोडीशी हळद पावडर घालायची. हळदी अगदी पाव चमचा एवढाच हळद घातलेली आहे. आता अगदी अर्धा चमचा आपण यामध्ये जिरं घालणार आहोत. सोबतच अर्धा चमचा आपण इथे ओवा घालतो आहे. थोडासा हातावरती क्रश करून घालायचा, कारण यामध्ये बेसन वापरलं आहे तर गॅसेसचा वगैरे प्रॉब्लेम होऊ नये म्हणून ओवा वापरायचा आहे. अर्धा चमचा इथे चिली फ्लेक्स वापरला आहे मी आणि एक हिरवी मिरची एकदम बारीक कापून घातलेली आहे. सोबतच ना एक कांदा असं थोडासा लांबट असा मी कापून घेतलेला आहे. एकदम मीडियम टू साईजचा मी कांदा घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण असं थोडंसं असं पातळसर आपल्याला भिजवायचं आहे. तर जास्त नाही, अगदी थोडं थोडंसं पाणी घालत राहायचं आहे आपल्याला. आणि मी तुम्हाला कितपत पातळ हवं आहे ते दाखवते. अगर मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हे बघा, इतपत असं आपल्याला हे पातळ मिश्रण हवं आहे. तर आपलं मिश्रणही तयार आहे, पुऱ्याही तयार आहेत. तर आपण आता काय करायचं, एक एक पुरी घ्यायची, अशी या बॅटरमध्ये व्यवस्थित डीप करायची आपल्याला. वरून सर्व साहित्य लागलं पाहिजे. चिली फ्लेक्स वगैरे घातल्या, चिली फ्लेक्स कोथिंबीर घातल्यामुळे मस्त लूक येतो आणि फ्राय केल्यावरही खूप सुंदर दिसतात. आता तेलही चांगलं गरम करून घ्यायचं आणि गरम तेलामध्ये एक एक ही अशी पुरी सोडायची आहे बॅटरमध्ये डीप करून. तर बघा, तेलामध्ये सोडल्यानंतर ही बघा हे आपलं snacks किती मस्त असं फुललेलं आहे, एकदम टम्म असं फुगलेलं आहे. जसं बटाट्याची वगैरे भजी आपण बनवतो त्या पद्धतीने हे आपलं हे snacks फुललेलं आहे. आणि यामध्ये तुम्हाला 2 in 1 रेसिपीचा स्वाद येणार आहे, एक तर पुरीचा आणि कांदा भजीचाही. त्यामुळे तुम्ही हे झटपट बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता दोन्ही साईडने व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित फ्राय होईल. तर बघा मस्त अशी टम्म फुगलेली आपली पुरी झाली. थोडासा अजून कलर येईपर्यंत आपण फ्राय करून घेतलेला आहे. बघा मस्त अशा टम्म फुगलेले आपल्या हे snacks तयार झाला आहे. किती सोपं आहे बनवायला, तर तुम्हीही झटपट बनवा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी पाहायला आवडेल तेही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी बनवून दाखवेन. आणि जर रेसिपी तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही तुम्ही शेअर करू शकता, म्हणजे त्यांनाही आनंद घेता येईल. अशा सुंदर सुंदर रेसिपीचा, थोडा वेगळ्या प्रकारचे snacks चा आपण म्हणून माझ्या चॅनलवरती भरपूर रेसिपी आहे, तर त्याही तुम्ही ट्राय करू शकता. तर बघा किती मस्त असं गोल गरगरीत असं टम्म फुगलेलं असं हे snacks तयार झालं आहे.